नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम खमंग खुसखुशीत भरपूर सारण असणारी टमटमीत फुगलेली प्रवासामध्ये 8 ते 10 दिवस सहज टिकली जाणारी अशी ही गुळपोळी पाहणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये तर जरूर खाल्ली जाणारी भरपूर ट्रिक्स आणि टिप्स सहित ही रेसिपी घेऊन येत आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं घेतलेलं आहे. आता सारण बनवण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. तर इथं अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी म्हणजे 150 ग्रॅम प्रमाणामध्ये शेंगदाणे, 1 वाटी इथं तीळ म्हणजे 200 ग्रॅम प्रमाणामध्ये तीळ आणि त्यानंतर 1 वाटी फुल्ल इथं आपण काय घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे खसखस आणि 1 चमचा आपण इथं सुंठ पावडर घेतलेली आहे. तर सुंठ पावडरऐवजी वेलची पूड पण घेऊ शकतो. चला तर त्यानंतर आपण हे सारण बनवण्यासाठी साहित्य झालं. तर आता पीठ मळण्यासाठी आपल्याला इथं म्हणजे कणकेसाठीचं साहित्य बघायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं 2 वाटी फुल्ल इथं कणिक घेतलेली आहे, म्हणजे चपातीचं जे पीठ असतं ते. त्यानंतर अर्धी वाटी म्हणजे छोटी वाटी आहे बेसन पीठ, म्हणजे 2 आपले इथे चमचे भरतात, 2 चमचे इथं रवा घ्यायचा आहे, अगदी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला इथं मोहन घालण्यासाठी तूप हवं आहे. आता इथं तूप देखील आपल्याला फक्त 2 चमचे कडवून घेतलेलं 2 चमचे इथं आपल्याला इथं तूप हवं आहे. आणि त्यानंतर पिठामध्ये टाकण्यासाठी नमक आपल्याला चवीपुरतं लागणार आहे. चला तर एवढ्या पद्धतीमधलं आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. तर त्या अगोदर आपण काय करूया, पीठ आपण मळून घेऊया, म्हणजे पीठ भिजण्यासाठी मदत होईल. चला तर एका भांड्यामध्ये मी काय केलेलं आहे, हे चपातीचं 2 वाटी फुल्ल आपण पीठ घेतलं होतं ते पीठ सगळं ओतून घेऊया. आता यानंतर आपण हे जे चपातीचं पीठ घेतलं होतं म्हणजे आपण साधी चपातीसाठी पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे हा रवा टाकणार आहोत आणि त्यानंतर बेसन पीठ 2 चमचे घेतलेलं आहे ते देखील टाकणार आहोत, म्हणजे छोटी छोटी वाटी आहे, अर्धी वाटी आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. म्हणजेच काय, जे काही पीठ टाकलं आपण आणि मीठ टाकलेलं आहे ते सगळं एकजीव होण्यासाठी फक्त एका चमच्याने काय करूया, एकजीव पीठ करून घेऊयात. आता त्यानंतर आपण यामध्ये मोहन टाकणार आहोत. तर ते तुम्ही इथं तुपाऐवजी तेलाचं पण मोहन टाकू शकता. आता मी 2 चमचे यामध्ये तूप काढून घेते आणि हे छान कडकडीत कडवून घेणार आहे. तर इथं तेल पण तुम्ही असं 2 चमचे फक्त कडवून टाकलं तरी चालू शकतं. याने काय होईल, अगदी खुसखुशीत ही पोळी बनण्यासाठी मदत होईल. चला तर मी तुपाचं कडकडीत मोहन यामध्ये टाकलेलं आहे. आता हाताने काय करून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. म्हणजे हे जे तुपाचं मोहन आहे ते सगळं या मिश्रणाला लागेल, म्हणजे पिठाला लागेल. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करत आपण हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा म्हणजे पुरीला आपण जसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त अगदी घट्ट पण आणि एकदम पातळ पण बनवायचं नाही, मध्यम साईजचं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत काय करायचं आहे, छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकल्यामुळं तर अगदी खुसखुशीत ही पोळी बनण्यासाठी मदत होणार आहे. आणि रव्यानं काय होणार आहे, रवामुळं आपलं ही जी पोळी बनणार आहे ती देखील खुसखुशीत बनण्यासाठी मदत होणार आहे. आणि रवा हा जरूर वापरायचा आहे. रवा वापरल्याने अगदी आपली सुंदर अशी पोळी बनून तयार होणार आहे. चला तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आता थोडंसं तेल टाकूया वरून आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान मर्दून घेऊया आणि एका डिशमध्ये काढून ठेवूया आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवूया. म्हणजे काय होईल, एक थोड्या वेळाकरता असंच झाकून ठेवलं तर यातला रवा जो असतो तो रवा छान फुलला जाईल आणि पीठ छान असं फुललं की आपली पोळी देखील अगदी सुंदर बनण्यासाठी मदत होईल. चला तर अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे आणि एका डिशमध्ये काढून ठेवलेला आहे. त्याच्यावर एक झाकण ठेवून ठेवून देऊयात. चला तर आता त्यानंतर आपण सारण करायला घेणार आहोत. म्हणजेच काय, गुळ पोळीसाठी लागणारं सारण तयार करूया. तर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्यानंतर आता आपण जे तीळ घेतले होते ते तीळ टाकायचे आणि अगदी मंद गॅस करून आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही इथं बघू शकता हे जे तीळ आहेत ते थोडेसे काळपट आहेत, म्हणजेच काय जे गावरान पद्धतीचे जे तीळ असतात तेच तीळ घ्यायचे, कारण हे तीळ चवीला अगदी चविष्ट असतात आणि ह्याचे फायदे देखील भरपूर आहेत. त्यामुळं हे तीळ जे आहेत हेच तीळ आपण पोळीसाठी किंवा कुठलीही वडी वगैरे करताना हेच तीळ वापरायचे. पांढरे तीळ असतात ते देखील वापरू शकतो, जे पॉलिश केलेले तीळ असतात, पण त्याच्यापेक्षा हे गावरान तीळ जर वापरले तर ह्याने अगदी चविष्ट अशी पोळी बनण्यासाठी मदत होते आणि खूप फायदेशीर पण हे तीळ असतात. त्यामुळे हेच तीळ आपण वापरून गुळपोळी बनवायची. चला तर आपण अगदी गॅस मंद करून अगदी खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. छान असे चटचट चटचट तीळ उडायला लागले की लगेचच आपण तीळ काढून घेऊयात. आता इथे बघू शकता हे तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. आता तीळ आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे देखील भाजून घेणार आहोत. तर जे शेंगदाणे आपण ज्या प्रमाणामध्ये घेतले होते ते शेंगदाणे यामध्ये टाकायचे. छान असं आपण एकसारखं हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे खरपूस म्हणजे करपवायचं नाही, फक्त छान असे त्याला त्याचे वरची जी सालं असतात ते निघाली पाहिजेत आणि एकदम खमंग असे हे शेंगदाणे भाजले गेलेले पाहिजेत. शेंगदाणे देखील यामध्ये वापरायचे आहे आपण, कारण याने अगदी मस्त आणि एकदम चविष्ट अशी ही पोळी बनणार आहे. आणि अगदी म्हणजे आपण तिळगुळाची पोळी म्हणतो, पण शेंगदाणे यामध्ये वापरले तर ही पोळी बनण्यासाठी अगदी खमंग आणि एक वेगळी चव या पोळीला येते. त्यामुळे शेंगदाणे जरूर वापरायचे आहेत. खमंग शेंगदाणे भाजले की लगेचच काढून घेऊयात. आता शेंगदाणे भाजले आहेत, तीळ भाजले आहेत. आता जे खसखस आपण 2 चमचे घेतलं होतं ते देखील भाजून घेऊयात. खसखस लगेच भाजले जातात, लगेचच काढून घेऊया. आता हे सगळं मिश्रण काय केलेलं आहे म्हणजे हे जे काही पदार्थ आपण भाजून घेतले ते सगळे काय करूया, एका ताटामध्ये पसरून देऊया, म्हणजे थोडंसं थंड करून घ्यायचं. आता इथे शेंगदाणे पण आपण भाजले होते ते पण थंड करून घेतलेले आहेत. आता या थंड झाले की लगेचच याच्यावरची जी काही सालं आहेत ती सगळी सालं आपण काढून घेऊयात. आता इथे सालं काढून घेतलेली आहेत. आता काय करूयात, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे सर्वप्रथम बारीक करून घेऊया. होता होईल तेवढं आपण हे शेंगदाणे आहे ते बारीक करून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे बारीक करून घेतले, त्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं. लगेचच आपण याच भांड्यामध्ये तीळ देखील बारीक करून घेणार आहोत. तीळ देखील आपण होता होईल तेवढं छान असे बारीक करून घ्यायचे आहे. आता तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपलं दोन्ही मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे तीळ आणि शेंगदाणे आपण छान एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये जो गूळ घेतला होता तो गूळ आहे आपला 350 ते 400 ग्रॅम, म्हणजे बरोबर जेवढं आपलं मिश्रण होईल तेवढ्या प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा. त्याच्यापेक्षा एक 50 ग्रॅम आपण कमी गूळ घ्यायचा आहे. पण मी इथं फुल्ल 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि दोन्ही प्रमाण समान घेतलं तर आपली तिळगुळाची पोळी अगदी गोडसर आणि एकदम खमंग अशी बनण्यासाठी मदत होईल. चला तर काय केलं मी इथं तीळ आणि शेंगदाणे जे काही बारीक करून घेतले होते त्यामध्ये सगळा गूळ मिक्स केला आणि त्यानंतर हे काही मिश्रण एकजीव होत नाही, त्यामुळं पुन्हा एकदा आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की बघू शकता त्याचं पूर्ण टेक्स्चर बदलून जातं. अगदी मस्त असं हातात घेतलं की छान असा लाडू वळला जातो, इतपत हे मिश्रण छान असं तयार होतं. थोडं थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की छान असं त्याचं टेक्स्चर बदलतं आणि अगदी आपल्याला हे सारण अगदी खुसखुशीत आणि खमंग मऊसर असं हे आपलं सारण बनून तयार होतं. आता इथं बघू शकता तिळगुळाच्या पोळीसाठी लागणारं सारण आपण इथं बनवून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता खसखस आपण भाजलेली टाकायची, त्यानंतर सुंठ पावडर आपण टाकायची आहे, वेलची पूड टाकू शकता किंवा जायफळ देखील यामध्ये वापरू शकता. आता इथे गूळ वापरलेला आहे म्हणून मी सुंठ वापरलेला आहे. चला तर अशा पद्धतीने एक छान असा गोळा बनतो का हाताने बघून घ्यायचा, म्हणजे अगदी मऊसर आपलं हे पीठ म्हणजे जे सारण आहे ते बनलं आहे की नाही बघायचं. इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी मऊसर आणि हातात एकदम सहज गोळा बनतो, इतकं छान असं आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. चला तर आता लगेचच आपण हे सारण आता बनवून घेतलेलं आहे. आपलं पीठ देखील तयार आहे. आता पीठ पण छान काय केलं झालेलं आहे, भिजलं गेलेलं आहे. लगेचच आता आपण पोळी लाटायला घेऊयात. आता इथं बघू शकता सारण आपलं छान तयार झालेलं आहे. सारणाचा एक छान गोळा तयार करून घ्यायचा आणि पीठ देखील छान भिजलं गेलेलं आहे. पिठाचा एक छान गोळा काढून घेऊया, म्हणजे ज्या पद्धतीने म्हणजे जेवढ्या आकाराची तुम्हाला इथं पोळी बनवायची आहे तेवढ्या आकाराचा इथं एक गोळा काढून घेऊयात. आता मी इथं एक छान एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे. आता हाताने थोडासा त्याला गोल करून घेऊया. थोडंसं पीठ लावलं तर काही हरकत नाही.
हे पीठ जे असतं ते घट्टसर असतं, पीठ लावायची काही गरज नाही. पण पीठ लावल्याने काय होईल की आपली ही पोळी जी आहे ती छान अशी टमटमीत फुगण्यासाठी मदत होईल, त्यामुळं पीठ लावूया. जास्त पीठ लावायची काही गरज नाही. लगेचच एक सारणाचा छान असा गोळा बनवून घेऊया आणि त्यानंतर असा या पद्धतीने म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने असे छान सारण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असा गोल गोल छान असं आपण यामध्ये सारण भरवताना अशा पद्धतीने वरच्या साईजला पूर्ण आपलं काय आलं पाहिजे, असा जो काही गोळा वरती येतो तो गोळा पूर्ण आपण त्यामध्ये पण मिक्स करू शकतो किंवा काढून ठेवला तरी चालू शकतो. म्हणजे जसं की आपण पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने आपण इथं असा हा पिठाचा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं हातानं प्रेस केलं तरी चालू शकतं. थोडंसं पीठ टाकूया पोळपाट्यावरती आणि त्यानंतर आपण छान अशी ही काय करायचं, थोडंसं हातानं प्रेस करायचं आणि त्यानंतर आपण काय करायचं, लाटून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो गोळा हाताने प्रेस केला की काय होईल, सगळ्या बाजूने सारण व्यवस्थित पसरलं जाईल आणि आपलं ही पोळी पण छान बनण्यासाठी मदत होईल. आता मी पोळपाटाखाली एक कापड ठेवलेलं आहे. म्हणजे कापड का ठेवायचं, कारण आपलं पोळपाट हलणार पण नाही आणि व्यवस्थित आपल्याला ही पोळी लाटता येईल. आता बघू शकता मी लाटताना इथं तुम्ही बघू शकता की पूर्ण सगळ्या बाजूने व्यवस्थित सारण पसरतंय. याचाच अर्थ छान आपण हे पुरण आपण म्हणजे ह्यामधलं जे काही सारण आहे ते व्यवस्थित भरलेलं आहे. बघू शकता अजिबात कुठलंही कटर वापरलेला नाही किंवा सारण भरण्यासाठी आपण ह्याला कुठला आकार दिला नाही. तर बघू शकता अगदी सुंदर असा आणि व्यवस्थित असं सारण भरलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण इथे काय करून दाखवते, पुरणाची म्हणजे जी काही आपण ही सारणाची म्हणजे तिळगुळाची पोळी आपण बनवलेली आहे ती पुन्हा एकदा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर बघू शकता सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी ही पोळी काय झालेली आहे, लाटली गेली पाहिजे आणि व्यवस्थित असं सारण देखील अगदी कडेपर्यंत काटापर्यंत पूर्ण पोचलं गेलेलं आहे. बघू शकता आणि सुंदर अशी इथं पोळी ही बनवून तयार झालेली आहे. आता अशा पद्धतीने आपण इथं ही पोळी बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपण लगेचच काय करूया, ही पोळी छान अशी खमंग अशी भाजून घेऊयात. तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, लगेच थोडंसं तेल तूप काहीतरी टाकू शकतो आणि त्यानंतर ही पोळी त्यामध्ये सोडायची आणि थोडं थोडं तूप टाकत आपण ही पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. भाजताना देखील अगदी गॅस लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आणि त्यानंतर आपण ही पोळी भाजून घ्यायची. पोळी शेकताना आपण बघू शकता अगदी टमटमीत फुगली जाते आणि छान अशी अजिबात गूळ कुठेही विस्कटलेला नाही, म्हणजे गूळ निसटला नाही किंवा तव्यामध्ये ही पोळी चिकटली वगैरे आहे असंही काही नाही आणि अजिबात ही पोळी म्हणजे ह्यातलं जे सारण आहे ते निसटलेलं नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी खमंग ही पोळी बनून तयार झालेली आहे. अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची, म्हणजे खायला देखील अगदी चविष्ट लागते. त्यामुळं काय करायचं, खरपूस जेवढी होता होईल तेवढी खरपूस अशी ही आपण पोळी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इथं ह्या सगळ्या पोळ्या काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. बघू शकता एक एक आपण पद्धतीने काय करायचं आहे, टाकायचे आहे आणि छान अशा खरपूस अशा ह्या पोळ्या सगळ्या इथं भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण इथं या सगळ्या पोळ्या काय केलेल्या आहेत, मस्त अशा सारण भरून आपण मस्त अगदी ही गुळपोळी इथं बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता खरपूस अशा भाजून घ्यायच्या, मस्त भरपूर सारण भरलेली आणि टमटमीत फुगलेल्या ह्या गुळपोळ्या इथं आपण बनवून घेतलेल्या आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तर जरूर ही गुळपोळी खावावी, कारण यामध्ये भरपूर पोषक घटक असतात आणि शरीरासाठी भरपूर ऊर्जा देणारी ही पोळी असते. त्यामुळे ही पोळी तर जरूर बनवून खा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर तुम्हाला ही पोळी भरपूर सारण आहे की नाही हे देखील दाखवते. तुम्हाला ही पोळी मी फोडून देखील दाखवते. बघू शकता भरपूर असं सारण आपण भरलेलं आहे आणि तिळगुळाची पोळी म्हणून तरी अगदी सुंदर अशी याची टेस्ट लागते. अगदी भन्नाट टेस्टची ही आपण गुळपोळी इथं बनवून तयार केलेली आहे. तुम्हाला ही पोळी तोडून देखील दाखवते, म्हणजे किती खुसखुशीत झालेली आहे हे देखील तुम्हाला समजेल. चला तर ही गुळपोळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही कोल्हापुरी तडका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर थंडीच्या दिवसामध्ये जरूर खाल्ली जाणारी आणि प्रवासासाठी उत्तम अशी ही गुळपोळी जरूर बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा.